हॅलो नमस्कार, मी सुवर्णा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, सकाळी सकाळी मी तयारी केली आणि हलकी फुलकी साडी घातलेली आहे आणि मी चालली त्र्यंबकेश्वरला. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत आणि कोण कोण आहे काय ते सर्व तुम्हाला व्हिडिओमधून समजत. तर चला, खूप उशीर झाला आहे. बसनेच निघालो होतो, सोबत मिस्टर होते, मुलगा होता आणि मी, आम्ही तिघेजण निघालो. तर इथं नाशिकमध्ये आलेलो आहे आम्ही, निमाणीत उतरलेलो आहे. तिथं आता आहे ना आम्ही नाश्ता वगैरे करणार, मग पुढे ना त्र्यंबकेश्वरला निघणार आहे. मग पहिला आता नाश्ता करून घेणार आहे. तर इथे ना निमाण्यामध्ये ना एक हॉटेल आहे, खूप जुनं हॉटेल आहे भगवती म्हणून. तर तिथं आम्ही ना मिसळ खायला गेलो. तिथं मिसळ बिसळ ऑर्डर केली आणि पोटभर चांगला नाश्ता केला आणि पुढे ना आम्ही त्र्यंबकेश्वरला निघालो. तर त्यासोबत मिसळसोबत दही, पापड, कांदा, कोथिंबीर सर्वच काही दिलं आणि चांगला नाश्ता झाला आणि पुढे आम्ही त्र्यंबकेश्वरला जायला निघालो. फायनली आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलो आणि जाता जाता मला अकरा वाजले होते आणि वातावरण खूप छान आणि फ्रेश होतं. वरती ढग तर खूप भारी दिसत होते. तर वरती तुम्ही बघू शकता महादेवाचं मंदिर. तर इथं पहिल्यांदा ना आम्ही कुशवर्तावर गेलो. कुशवर्तावर गेल्यानंतर आहे ना तोंड हात पाय धुतले. कोणी आंघोळी करत होतं, कोणी तोंडात पाय धुत होतं, पण आम्ही काही कपडे सोबत नेलेले नव्हते. तर मी तोंडात पाय धुतले आणि खूप लांबून लांबून इथं भाविक येतात, कारण बारा ज्योतिर्लिंगापैकी एक त्र्यंबकेश्वरचं आपलं बारावे ज्योतिर्लिंग खूप जगात प्रसिद्ध आहे. तिथून खूप भा लांबून लांबून भाविक येतात आणि जे कोणीही चारीधाम यात्रा वगैरे लांब लांब जातात ना, इथं आल्यानंतर ते आपलं पूर्ण होतं. शेवट आपलं त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेतल्यानंतरच आपल्याला घरी यावं लागतं. तर इथे ना आवर सर्व काय आवरल्यानंतर आहे ना मग साईडला एक टॅटूचं दुकान होतं. मग तिथे ना मी टॅटू काढला, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये ते दिसेलच. तर तिथून आहे ना कुशवर्ताच्या अगदी उजव्या साईडलाच आम्ही गेलो. गेल्याच्यानंतर आहे ना तिथं आम्हाला पास काढायचे होते. तिथं पण इतकी खूप काही गर्दी होती आणि जवळच एक दुकान दिसलं, तर तिथे ना टॅटोवाला होता. आता मी ना म्हणजे टॅटो माझं खूप दिवसापासून चालू होतं टॅटो काढायचं, पण जरा भीती वाटत होती आणि टॅटो काढताना थोडासा त्रास होत होता. फायनली मी टॅटो आज काढला, कारण खूप दिवसाची माझी इच्छा होती टॅटो काढायची.
त्याचा नंबर आहे.
पीछे चले जाओ, पीछे. और दोनों लोग, हाँ, दोनों लोग का आना चाहिए. और पीछे जाओ.
नंतर बहीण पण आली, ही माझ्या बहिणीची मुलगी आणि बहीण. तर मग टॅटू काढून झाले त्याच्यानंतर आम्ही ना त्र्यंबकेश्वरमध्ये वरती निवृत्तीनाथांचं दर्शन घ्यायला गेलो. तिथं दर्शन घेतलं. हे बाबा विनेकरी होते तिथं उभे, तर त्यांचं पण दर्शन घेतलं. आणि आजी बघा करवंद घेऊन बसल्या होत्या, तर तिथून करवंद घेतले आणि गावरान आंबे. असं हे त्र्यंबकेश्वरमध्ये खूप बघायला भेटतं, करवंद, गावरान आंबे. त्यानंतर ना आम्ही ना गुरुकुल विद्यापीठावर गेलो. गुरुकुल विद्यापीठावर गेल्याच्या नंतर ना तिथं ना पाठ चालू होते आणि तिथं स्वामींचं दर्शन घेतलं. तिथं खूप वेळा थांबलं, कारण आहे ना दुपारनंतर खूप गरम होत होतं आणि खूप ऊन झालं होतं. तर तिथंच बराच वेळ आम्ही ना टाईमपास केला.
की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
त्यानंतर स्वामींचं दर्शन झाल्यानंतर इथं बघा छान छान अशा मूर्ती पण होत्या. सर्व मूर्तींचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर चांगलं एक तास आम्ही तिथं थांबलो. एक तासानंतर जरा जवळजवळ तीन वाजत आले होते. मग जरा थोडंसं ऊन खाली झालं होतं. मग आम्ही घरी यायला निघालो. तर मग घरी निघालो. घरी निघता येता येता ना चार वाजले. चार वाजल्यानंतर ना आमचा आठवडी बाजार होता. तिथं आहे ना मला भाजीपाला घ्यायला जायचं होतं. तर मग इथं फोटो बिटो काढले जरा वेळ थोडे आम्ही, आणि लवकर निघायचं होतं भाजीपाला घेण्यासाठी. मला लवकर यायचं होतं मला. तर आम्ही फायनली आता घरी यायला निघालो. आले आम्ही नाशिकमध्ये आलो. हे सिव्हिल हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटलपासूनच आमच्या गावाला जायला बस लागतात. मग इथून आम्ही जरा वेळ पाच दहा मिनटं थांबलो. नंतर बस आली, बसमध्ये बसलो, निघालो. तर इथं परत मी ना आठवड्याचा भाजीपाला घेण्यासाठी परत उतरून घेतलं आणि भाजीपाला घ्यायला गेले. भाजीपाला घेऊन घरी आले. घरी आल्याच्या नंतर आहे ना आठवड्याचा भाजीपाला असतो. घरी येता येता ना सात वाजले होते. तर छान अशी गावरान कोथिंबीर, गावठी कोथिंबीर भेटली होती. कोथिंबीर ह्या कोथिंबीर आणली, कोथिंबीर गुरुकुल विद्यापीठावरून आम्हाला तिथे ना हापूस आंबे भेटले.
पाणी कोथिंबीर,
कच्चे आंबे होते पन्नास रुपये किलो ना, तर मग आम्ही दोन किलो आंबे घेऊन दोन किलो आंबे आणले.
सर्व भाजीपाला घेऊन आले.
त्याच्यानंतर सर्व भाजीपाला मी येताना घेतला. भाजीपाल्यामध्ये फ्लॉवरचा गड्डा, कोथिंबीर, हा आठवड्याचा भाजीपाला असतो, त्याच्यामुळे सर्वच काही आणावं लागतं.
छान अशी गावठी कोथिंबीर.
सर्व घेऊन आले. धन्यवाद. कच्चा हापूस आंबा आणलेला आहे हा पन्नास रुपये किलो. तर हा आहे ना गुरुकुल विद्यापीठावरूनच आणला आहे, तिथून पन्नास रुपये पन्नास रुपये किलो भेटला. तर याला आहे ना आता पिकत घालावं लागेल, एक दोन दिवसात तो पिकल. पिकल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर चला आठवड्याचा भाजीपाला घेऊन आले, कारण आठवड्याचाच बाजार असतो तो. दोन किलो आणले येते. हा पिकलेला केशर आणला एक किलो रस बनवायसाठी. चला आता आहे ना सर्व काही हा भाजीपाला निवडून फ्रीजमध्ये ठेवून घेते. सर्व काही हा भाजीपाला निवडून फ्रीजमध्ये ठेवून देते. हा आमचा आठवडीचा बा आठवड्याचा बाजार राहतो ना, तिथून मी घेऊन आले. तुम्ही तर बघितलंच, मी उतरून घेतलं होतं. तर हापूस कच्चा हापूस आंबा आणला आहे, तो पण पिकत घालते. आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. तर आता ना पूर्ण आता फ्रेश होते, तयारी तयारी करते माझीवाली, फ्रेश होते. आधी देवपूजा करते, नंतर स्वयंपाक करते. तर चला आता आहे ना भरपूर काय काय घरातले कामे आहे ते ब करायचे आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.